जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. एकाच कंपनीत काम करणाऱ्या तिघा मित्रांपैकी जुन्या वादातून जामनेर येथील तरुणाची निर्घृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. चार दिवसांपासून बेपत्ता असलेल्या तरुणाचा गळा दाबून खून करून मृतदेह पोत्यात बांधून नेवरे धरणात फेकून दिल्याचे तपासात स्पष्ट झाले असून या घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. जामनेर शहरातील दत्त चैतन्य नगर येथील रहिवासी निलेश राजेंद्र कासार वय वर्ष तीस असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. निलेश हा आई-वडील व बहिणीसह राहत होता. सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी रात्री आठ वाजेपासून तो बेपत्ता असल्याची तक्रार कुटुंबियांनी police ठाण्यात दाखल केली होती. तपासादरम्यान उघड झाले आहे की निलेश जळगाव येथील एल टी आय फायनान्स कंपनीत कार्यरत होता. याच कंपनीत दिनेश चौधरी वय वर्ष वीस राहणार तळई तालुका एरंडोल हा देखील काम करत असून भूषण बाळू पाटील वय वर्ष वीस राहणार पिंपरी तालुका चोपडा हा पूर्वी याच कंपनीत कार्यरत होता. सध्या दिनेश व भूषण हे दोघेही जळगाव तालुक्यातील शिरसोली येथे त्याच्या मामाकडे वास्तव्यास होते. या तिघांमध्ये मैत्री होती, मात्र काही महिन्यांपूर्वी किरकोळ कारणावरून निलेश व भूषण यांच्यात वाद झाला होता. या वादाचा मनात द्वेष ठेवून भूषणने संधी साधत निलेशला बोलावले. तिथे तिघांमध्ये वाद वाढला आणि त्यातूनच भूषण पाटील व दिनेश चौधरी यांनी निलेशचा दोरीने गळा आवळून खून केला. त्यानंतर मृतदेह पोत्यात बांधून नेवरे धरणात फेकून दिला असे तपासात निष्पन्न झाले आहे. दरम्यान निलेश बेपत्ता असल्याने police व नातेवाईक त्याचा शोध घेत होते. त्याची दुचाकी रामदेववाडी गावालगत आढळून आल्याने तपासाला वेग आला. M I D C police स्टेशनचे निरीक्षक बबन आव्हाड यांच्या पथकाने मोबाईल कॉल डिटेल्स व तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करत संशयित दिनेश चौधरी व भूषण पाटील यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. पोलिसी चौकशीत दोघांनीही खुनाची कबुली दिल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी नेवरे धरणातून निलेश कासारचा मृतदेह बाहेर काढण्यात आला असून शवविच्छेदनासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. घटनास्थळी पंचनामा करण्यात आला. यावेळी उपविभागीय police अधिकारी नितीन गणापुरे, police निरीक्षक बबन आव्हाड, सहाय्यक police निरीक्षक अनिल वाघ तसेच इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. M I D C police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान जिल्ह्यात पुन्हा एकदा खुनाची घटना उघडकीस आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून रुग्णालयात निलेशच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला आहे.
एम I D C police स्टेशनमध्ये दिनांक सोळा तारीख एका तरुणांचं मिसिंग रजिस्टर करण्यात आलेलं आहे. त्याचं नाव होतं निलेश राजेंद्र कासार. हा राहणार जामनेर, बट तो जळगावमध्ये एका फायनान्स कंपनीमध्ये काम करायचा. दररोज जळगावमध्ये येणं जाणं त्याचं काम काम होतं. पंधरा तारीख सायंकाळीपासून तो माणसं मिसिंग होता, म्हणून सोळा तारीख त्यांचं police स्टेशनला मिसिंग रजिस्टर केलं. रजिस्टर केल्याबरोबर म्हणजे त्यांचं लास्ट लोकेशन कुठे होतं, त्यांनी शेवटी कोणासोबत बोलले आणि त्यांचं कोणासोबत दुश्मनी आहेत का, हे सर्व विषयावर आम्ही सखोल चौकशी चौकशी चालू होते. त्या दरम्यान त्यांचं एक मोटरसायकल आहे, इथं जळगावमध्ये शिरसोली आहे, तेच गावाजवळ रोडच्या बाजूला पडून आम्हाला सापडण्यात आलं. मग त्याच्या पुढे म्हणजे हा लास्ट कोणाला भेटलाय या विषयावर आम्ही तपास करत असताना त्यांच्यासोबतच काम करणारे फायनान्स कंपनीमध्ये एक दिनेश चौधरी म्हणून ह्या माणसांनी लास्ट त्यांच्यासोबत होता, ही आम्हाला निष्पन्न झाला. हा दिनेश चौधरी आणि आणखी त्यांचे मित्र एक बालू भूषण पाटील, हे दोघं दोघांना लास्ट त्यांनी भेटलेलं आहे. आणि हे दोघं पण म्हणजे हा जळगावमध्ये नाहीये, त्यांचा सर्व मोबाईल वगैरे स्विच ऑफ करून सुरतला पळून गेलेला आहे. ही माहिती आम्हाला प्राप्त झालं होत्या. त्याच्या अनुषंगाने हे दोघांना सुरतवरून त्यांना ताब्यात घेतलं. त्यांना विचारपूसमध्ये यांनी कबुली दिली की हा निलेश कासार आहे. निलेश कासारांना त्यांना गला दाबून त्यांना मारून टाकला. त्याच्यानंतर त्यांचं प्रेत एका विहिरीत, जवळपास विहिरीत त्यांना टाकून दिलेलं आहे, असे त्यांनी कबुली दिलेलं आहे. कबुली दिल्यानंतर कबुली अनुसार त्यांची बॉडी आज विहिरीतून बाहेर काढण्यात आली.
तर सिरसोलीच्या जंगलातून तलावातून काढण्यात आली का?
हो, त्यांचं शिरसोली जंगल जंगलातून शिरसोली गावापासून अंदाजे तीन चार किलोमीटरचा परिसरातून त्यांचं विहिरातून ते बॉडी काढण्यात आली.
तर नेमकं कशा कारणामुळे मारलेलं काही प्राथमिक?
नेमका अंदाज एक्झॅक्टली ते सांगता येत नाही, म्हणजे अजूनपर्यंत जे आरोपी आहे स्टेटमेंट बदलतायत, आम्ही एक्झॅक्टली कन्फर्म झालेलं नाहीये. बट प्रथमदर्शनी म्हणजे किरकोळ कारण असतं म्हणून त्यांना आता सांगतायत, बट किरकोळ नाही, काहीतरी वेगळं कारण आहे अशा आमच्या डाऊट आहे. एक दोन दिवसात ते पूर्ण क्लिअर होईल कारण काय.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.